Pune जिल्ह्यातली राजगुरुनगर परिषदेची जी निवडणूक आहे ती अगदी चर्चेत आली आहे, ती म्हणजे एका वेगळ्याच कारणामुळे. प्रभाग जे काही इथला एक नगरसेवकाच्या बाबतीतली लिलावाची बोली लागली आणि ती कोट्यावधीपर्यंत गेली. मात्र या सगळ्या बाबतीत दुजोरा अद्यापर्यंत मिळालेला नाही. मात्र ज्या पद्धतीने ही निवडणूक आता चर्चेत आलेली आहे त्याबद्दल माझ्यासोबत अतुलभाऊ देशमुख आहेत, जे खरं तर Sharad Pawar गटातून आता नुकतेच Eknath Shinde गटामध्ये आलेले आहेत. आणि कशा पद्धतीने ही निवडणूक आता आपण पाहतोय की वेगळ्याच कारणाने चर्चेत आलेली आहे, खरंच असं काही घडले
नाही? आता हे खरं तर हा संशोधनाचा विषय आहे. मीडियाच्या माध्यमातून ही बातमी झाली हे खरं आहे, पण हे किती सत्य आहे हा महत्त्वाचा मुद्दा आहे. असं जर होत असतं तर फक्त श्रीमंत लोकच त्या ठिकाणी मोठ्या मोठ्या पदावर गेले असते. ही मुळातच राजकीय कार्यकर्त्याची निवडणूक आहे आणि सामाजिक सार्वजनिक जीवनामध्ये तो कार्यकर्ता 5 वर्ष 10 वर्ष एक चांगल्या पद्धतीने काम करत असतो आणि जो कार्यकर्ता काम करतो तशाच कार्यकर्त्यांना लोक बिनविरोध देत असतात आणि त्याचा सामाजिक दबाव एक वेगळ्या पद्धतीने तयार झालेला असतो आणि त्या प्रभागाचं, त्या वार्डाचं थोडंसं तो जो ग्रामीण टच आमच्या इकडं आहे, म्हणजे मी पहिल्या मुलाखतीतच सांगितलं होतं की आम्ही प्रभाग क्रमांक 1 आणि प्रभाग क्रमांक 3 हा जो राक्षवाडीला टच काही भाग आहे आणि थिगळस्थळ म्हणून पडाळकरवाडी म्हणून जो काही भाग आहे त्या भागामध्ये शक्यतो आम्ही उमेदवार देणार नाही, कारण तो गावकीचे निर्णय असतात आणि गावकीने आत्तापर्यंत त्या भागामध्ये असे निर्णय वारंवार केलेले आहेत. आता याला हा रंग पैशाचा का दिला गेला आणि एवढ्या उंचीवर किंवा महाराष्ट्र राज्यात ही निवडणूक का चर्चेत आली हे खरं तर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला कळत नाही.
निश्चितच मात्र बिनविरोध निवडणूक होते. आता सुद्धा इथे 3 प्रभाग काहीतरी बिनविरोध झाले.
तीन प्रभागमध्ये लोक एक एक नगरसेवक बिनविरोध झाला आहे. हो,
अच्छा, तर याच्यामध्ये बिनविरोध निवडणूक होताना खरं तर विकासाच्या बाबतीतले मुद्दे असतील किंवा तिथले जे काही एकूण संबंध असतील याच्यावर अवलंबून असतं, पण हे कितपत योग्य आहे आणि जर खरंच अशा पद्धतीने पैसे देऊन तर हे लोकशाहीला घातक नाही का?
हे लोकशाहीला घातक आहे हा मुद्दा बरोबर आहे, पण असं झालंच नाही तर त्याच्यावर चर्चा काय करायची आपण. आता आमचा एक नगरसेवक बिनविरोध झाला आहे, त्या प्रभागातल्या सर्व लोकांनी, आता कालचं क्षण तर फार भाविक होता, तुमच्या मला वाटतं चॅनलवर पण दाखवलं असेल, की सर्व लोकांनी म्हटलं की चला आता यांना एक संधी देऊ आणि आपल्या भागातलं जे काही डेव्हलपमेंट आहे ते आपण पाहू, कारण त्यांचे जे मिस्टर आहेत राहुल पिंगळे ते एक चांगल्या पद्धतीने गडई भागामध्ये काम करतायत आणि त्यांनी त्या लोकांचे अनेक प्रश्न मार्गी लावले, वर्षानुवर्षाचे प्रश्न मार्गी लावले. शेवटी निवडणूक लढायची तर ती जिंकण्यासाठी लढावी लागते. मग काही लोकांना त्या ठिकाणी मनमोठी केली की जाऊ दे आता हा मुलगा चांगलं काम करतोय. आता आमच्या सविताताई कान आहेत, प्रशांतची मिसेस होती, त्यानंतर आमचे त्या ठिकाणी असलेला आमचा सहकारी जेवढे आहेत, म्हणजे आता मधवे तो तर नगरसेवक होता, पण चिक्याची एक भावना होती की गावात असं कुठंतरी बिनविरोध झालं पाहिजे. आणि बैठकीमध्ये मी आहे, मी एक 5 वर्ष उपभोगलं आणि आता ते दुसऱ्याला कोणाला तरी द्यायला पाहिजे, कारण इथे एक ट्रेड असा असतो राजकारणामध्ये, इनडायरेक्टली घराणेशाही तयार होत असते की मी स्वतः आहे, आज माझ्या कुटुंबात आणि आम्हाला फॉर्म भरायला काही अडचण नव्हती आणि आमच्या कुटुंबातली लोकं आली असती, पण आम्ही पहिली निवडणूक करताना लोकांच्या पाया पडलो, लोकांनी आम्हाला संधी दिली, ती संधी दिल्यावर आम्ही समाजात काम केलं, ते काम केलं तर ते लोकांच्या पहिल्या मतदानामुळे केलं. आता मतदानामुळे काम केलं, आता वारंवार त्यांना त्या कामाची आठवण देऊन परत मलाच द्या, परत मलाच द्या, ही एकाधिकारशाही तयार होते किंवा माझ्या समर्थकाला द्या. तर त्या भावनेतून ते आमचा वार्ड नंबर 10 मध्ये ते विचार झाला आणि मधवे तर एकदम विनिंग कॅन्डिडेट होता, काहीच प्रॉब्लेम नव्हता.
निश्चितच. याच्यात चाकण नगर परिषद शेजारच्या मध्ये एक वेगळं उदाहरण पाहायला मिळालं. जशा पद्धतीने Eknath Shinde गट असेल किंवा समोरचा जो काही Uddhav Thackeray गट असेल, हा गोरेंच्या बाबतीत एकत्र आल्याचं दिसलं, तसं इतर ठिकाणी मात्र दिसत नाही.
हो, इतर ठिकाणी म्हणजे राजगुरुनगरमध्येच नाही आहे, हरकत नाही. विचार असतात, प्रत्येक पक्षाचे प्रवाह असतात आणि त्या ठिकाणी त्यांना असं वाटलं असेल की या ठिकाणी आम्ही निवडणूक लढू शकतो, जिंकू शकतो, आमच्या कार्यकर्त्यांची फळी मोठी आहे. एकतर ही निवडणूक ना एकदम 8-9 वर्षांनी लागलेली आहे. आता 8-9 वर्षांनी आलेल्या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थाने कार्यकर्त्याला संधी मिळाली नाही. पहिल्या फळीतले काही 5 प्रत्येक पक्षाकडे इच्छुक असतील, आता जवळजवळ 10 वर्ष होत आले, मग 5 दुने 10 लोक इच्छुक आहेत, मग त्यांना संधी कशी द्यायची? मग माझ्या पक्षाला संधी मिळेल, माझ्याकडचा चांगला तगडा कार्यकर्ता आहे, तर मग त्यामध्ये आता 3 आमदार आहेत आमच्या विरोधात आणि आम्ही आपले सर्वसामान्य कार्यकर्ते घेऊन मी त्यांच्या विरोधात लढतोय. माजी आमदार दिलीप अण्णा मोहिते पाटील आहेत, आमचे विद्यमान आमदार बाबाजी शेठ काळे आहेत, त्यांचाही पॅनल आहे आणि भोसरीचे दमदार आमदार महेशदादा लांडगे आहेत, त्यांचाही भाजपचा पॅनल आहे. आता ही सगळी लोकं आहेत, त्यांच्या विरोधात आम्ही आहोत.
तर अशा प्रकारची ही जी निवडणूक आहे, खरं तर आपण पाहतो आहोत की संपूर्ण उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये राजगुरुनगर नगर परिषदेची चर्चा का झाली तर या प्रभागामुळे.
आणि
मात्र त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की कोणत्या मुद्द्यांवर खरं तर एकत्र येणं हे ठरतं, बिनविरोध निवडणुका होतात, मात्र कुठेतरी विकासाचा जो मुद्दा आहे तोच चर्चेला जाण्याची गरज आहे. अविनाश पवार, NDTV Marathi, Pune.